नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं स्वागत करते Lokmatच्या फेसबुक लाईव्हमध्ये. आज खरं तर कोल्हापूरकरांची पहाट, अर्थात पहाट म्हणता येणार नाही, पण काल रात्रीपासून कोल्हापूरकरांच्या मनामध्ये एक चलबिचल सुरू आहे. असं हृदयाला कापरं भरवणारं दृश्य प्रत्येकाच्या डोळ्यासमोर दिसते, कारण कोल्हापूर म्हणजेच क्रीडानगरी आणि कलानगरी. याच कलानगरी आणि क्रीडा क्रीडानगरीचं असलेलं हे वैभव जे आगीच्या स्थानी सापडलं आणि ते भस्मसात झालं. नेमकी काय परिस्थिती आहे कोल्हापुरातील संगीतसूर्य keshavrao bhosale natyagruहाची आणि खासबाग मैदानाची, याच विषयी आपण जाणून घेणार आहोत या लाईव्हमध्ये. मी सध्या आलेली आहे या केशवराव नाट्यगृह परिसरामध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय संपूर्णपणे या keshavrao bhosale natyagruहामध्ये शांतता पसरलेली आहे. दुर्दैव म्हणजे आजच संगीतसूर्य केशवराव भोसले यांची जयंती आणि जयंतीच्या पूर्वसंध्येलाच ही घटना घडावी आणि त्याचं एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान व्हावं हे कोल्हापूरकरांसाठी आणि संपूर्ण कलासृष्टीसाठी धक्कादायक घटना आहे. या आगीच्या ठिकाणी आपण पाहतोय कशा पद्धतीने संपूर्ण नाट्यगृहाचीच मोडतोड झालेली आपल्याला दिसून येते. ज्या संगीत ज्या नाट्यगृहामध्ये अनेक कलाकारांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली, अनेकांचे आवाज या भिंतींनी ऐकले, हा रंगमंच गाजवला, प्रेक्षकांच्या टाळ्या वाहवा ज्या वास्तूमध्ये घुमले, ज्या वास्तूने अनेकांना नवीन जीवन दिलं, कलाकारांना एक नवीन वसा दिला, त्याच वास्तूची ही झालेली राख रांगोळी आपण पाहतोय. शंभर वर्षाहून अधिक अशी परंपरा या वास्तूला आहे. राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेलं हे संगीतसूर्य keshavrao bhosale natyagruh. त्याच नाट्यगृहामधील ह्या खुर्च्या आपण पाहतोय, ज्या खुर्च्यांवरती बसून एकेकाळी प्रेक्षकांनी समोरील कलाकाराला दाद दिलेली होती, टाळ्यांच्या गजरामध्ये त्याची वाहवा केलेली होती. समोरची कलाकृती किती सुंदर आहे, किती देखणी आहे याचं प्रत्येक वेळेला त्यांनी वर्णन केलेलं होतं. अशा अनेक आठवणी आहेत. अनेक दिग्गज कलाकारांनी या रंगमंचावरती आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि हा रंगमंच आज आपण पाहतोय की जो आगीच्या ठिकाणी भस्मसात झालेला आहे. संपूर्णच नाट्यगृह आहे ते या ठिकाणी कोसळलेलं आपल्याला दिसून येतोय. आज इथं आग धुमसते, या आगीतून राखेचे अनेक कण आहेत जे वरती निघतायत, मात्र त्याचबरोबर आर्त हाक देखील अशा पद्धतीने देत आहेत की ही आग कदाचित वाचवता, या आगीतून कदाचित हा हे नाट्यगृह वाचवता आलं असतं का? कारण जर पाहायला गेलं तर ही आग लागली त्यावेळेला ही आग खूप कमी होती, पण हळूहळू या आगीनं भडका घेतला आणि संपूर्ण नाट्यगृहालाच या आगीनं भस्मसात केलं. आणि त्यानंतर कोल्हापूर शहरासह कोल्हापुरातील इतर गाव गावांच्या भागातील अग्निशामक दल आहेत ते इथे आले, आग विझवण्याचे आटोकाट प्रयत्न करण्यात आले, मात्र दीड तासानंतर ही आग आहे जी थांबली. पण या दीड तासामध्ये संपूर्णच होत्याचं नव्हतं झालेलं आपण पाहिलं. कोल्हापुरातील संगीतसूर्य keshavrao bhosale natyagruha या ठिकाणची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी अजूनही आपल्याला दिसते आग धुमसते, धूर येतोय या ठिकाणाहून. रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास गुरुवारी रात्री ही आग लागलेली होती. आज संगीतसूर्य केशवराव भोसले यांची जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येणार होती. ही जयंती साजरी करण्यात येणार होती आणि त्याचीच तयारी या ठिकाणी सुरू होती. त्याचबरोबर त्यांच्या जीवनावरील चित्र प्रदर्शन देखील या ठिकाणी मांडण्यात आलेलं होतं. मात्र या आगीमध्ये सगळं काही भस्मसात झालं. आता मी ज्या ठिकाणी आलेले आहे त्या ठिकाण मी तुम्हाला दाखवते. याच ठिकाणाची पहिल्यांदा बांधणी केली ती राजर्षी शाहू महाराजांनी. त्या साईडला याच वास्तूची आहे जी पहिल्यांदा बांधणी केली राजर्षी शाहू महाराजांनी ते रोम दौऱ्यानंतर. या ठिकाणी हा विस्तीर्ण आखाडा आहे जो बांधला आणि याच आखाड्याच्या पाठीमागच्या बाजूस आहे जे नाट्यगृह आहे. या कुस्ती मैदानावरती सुमारे पंचवीस ते तीस हजार प्रेक्षक एका वेळेस बसतील अशी ह्याची क्षमता आहे आणि या मैदानाच्या कानाकोपऱ्यातून या लाल मातीच्या आखाड्यामध्ये होणारी कुस्ती पाहता येईल अशा पद्धतीने याचं बांधकाम केलेलं होतं. आता मी तुम्हाला दृश्य दाखवते ती ह्या कोल्हापुरातील श्री शाहू खासबाग कुस्ती मैदान याची. याच लाल मातीच्या आखाड्यावरती जगातील दिग्गज मल्लांनी आहे जे शड्डू ठोकले. या आखाड्यामध्ये अनेक मल्लांच्या कुस्ती कुस्त्या झाल्या आणि कोल्हापूरकरांनी त्याला भरभरून दाद देखील दिली. मात्र कालच्या आगीमध्ये ही ऐतिहासिक वास्तू देखील पूर्णपणे भस्मसात झालेली आपण पाहतोय. ही आग एवढी भीषण होती की एका बाजूला नाट्यगृह आणि दुसऱ्या बाजूला असलेली ही ऐतिहासिक वास्तू म्हणजेच खासबाग कुस्ती मैदान, त्या ठिकाणची ही आसन व्यवस्था, व्यासपीठ जे आहे ते संपूर्णपणे या आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलं. जे एक हेरिटेज लुक होतं या वास्तूला दिलेलं, शाहू महाराजांच्या काळात बांधलेली ही वास्तू आज मात्र तिची राख रांगोळी झालेली आपण पाहतोय. त्यामुळेच कोल्हापुरातील कलाकार आणि क्रीडाप्रेमी यांच्या मनामध्ये काहूर माजले. याच ठिकाणी कला मंडळी आणि क्रीडाप्रेमी यांनी अनेकदा आहेत कुस्ती पाहिल्या, त्याचबरोबर संगीत नाटक असेल, विविध गाण्यांचे प्रयोग असतील ते ह्याच ठिकाणी पाहिले. त्यामुळेच कोल्हापूरला त्यामुळेच कोल्हापूरला कलानगरी आणि कुस्ती पंढरी अशी ओळख आहे आणि ह्याचीच हीच ओळख जपण्याचं काम आहे जे या वास्तूने केलेलं होतं. आज मात्र या वास्तूमध्ये आपण पाहतोय की कशा पद्धतीने या संपूर्ण वास्तूची राख रांगोळी एका आगीने झालेली आहे आणि या ठिकाणी अनेक कलाकार आहेत, अनेक क्रीडाप्रेमी आहेत की नेमकी ही वास्तू कशा पद्धतीने आज आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली आणि तिचं पूर्णपणे जे या ठिकाणी ओळख होती ती कशी पुसली गेली हे पाहण्यासाठी एका बाजूला आपण पाहतो या मैदानाच्या दुसऱ्या बाजूला की त्यांची गर्दी दिसून येते. ही गर्दी आहे या ठिकाणी कोल्हापुरातील अनेक कलाकारांची, त्याचबरोबर क्रीडाप्रेमींची, ज्यांनी असंख्य कार्यक्रम आहेत जे या ठिकाणी पाहिले आणि त्याचबरोबर या वास्तूमध्ये आहे कशा पद्धतीने कार्यक्रम झाले, त्यांच्या आठवणी आहेत ते त्यांच्या हृदयात आहेत. ही जशी घटना महाराष्ट्रभर कळली तसंच कलाप्रेमी आणि क्रीडाप्रेमींमधून आहे जी हळहळ व्यक्त झाली. संपूर्ण या दोन्ही क्षेत्रावरती शोककळा पसरल्याची आज आपण वातावरण पाहतोय. मात्र हे ही जी वास्तू आहे ही पुन्हा एकदा उभी राहील, कारण कोल्हापूरकर कधीच मागे सरत नाही. हे जे संकट आलेलं आहे या संकटातून सावरण्यासाठी प्रत्येक कोल्हापूरकर, प्रत्येक कलाकार आहे हा नक्कीच सरसावेल अशीच आपण अपेक्षा करूया. याचबरोबर मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.